नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. शास्त्रामध्ये मोरपीस हे सुख आणि समृद्धीचे प्रतीक मानले गेले आहे. मोरपीस घरामध्ये असणे शुभ आहे. ते जिथे जिथे असेल तिथे नकारात्मक ऊर्जा नष्ट करते. घरातील वास्तुदोष कमी करण्यासाठी देखील मोरपीस उपयुक्त आहे. परंतु वास्तुशास्त्रामध्ये मोराची पिसे घरात ठेवण्याचे नियम सांगितले आहेत. मोराची पिसे घरात ठेवताना या नियमांचे पालन केले पाहिजे, तरच त्याचा सकारात्मक परिणाम दिसून येतो. वास्तुशास्त्रामध्ये मोरपिसे ठेवण्याची योग्य दिशा आणि ठिकाण सांगितले आहे. जर तुम्ही तुमच्या घरात मोराचे पंख त्याच्या निश्चित जागी आणि दिशेवर ठेवल्यास ते घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करते. मोरपंख घरात ठेवण्याचे फायदे तर आहेतच, पण याचा उपयोग बहुतेक धन आणि संपत्ती आकर्षित करण्यासाठी केला जातो. जर तुमच्या घरात पैशाची कमतरता असेल, पैसा जास्त खर्च होत असेल, घरात पैसा टिकत नसेल, तर मग तुम्ही तुमच्या घरी मोराची पिसे आणून त्याची स्थापना योग्य दिशेने करावी. त्याने तुमची संपत्ती नक्कीच वाढेल. वास्तुशास्त्रात मोराची पिसे घरात किती ठेवावीत याचे रहस्यही सांगितले आहे. मोराच्या पिसासंबंधीचे महत्त्वाचे वास्तुनियम या व्हिडिओतून जाणून घेऊयात. मित्रांनो, सर्वात आधी मोराच्या पिसांचा धार्मिक महत्त्व जाणून घेऊया. आपल्या प्राचीन शास्त्रात मोराच्या पिसाला इतकं महत्त्व का दिलं आहे? मोरपीस हे चमत्कारिक साधन मानले गेले आहे. त्याचा उपयोग अनेक प्रकारच्या तांत्रिक कार्यातही केला गेला आहे. तंत्रसाधनेत याचा वापर शत्रू आणि वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी केला जात होता. याशिवाय ज्योतिषशास्त्रातही मोराच्या पिसांचा वापर केला जातो. मोराच्या पिसांसंबंधीचा उल्लेख आयुर्वेद इत्यादी ग्रंथांमध्ये रोग आणि आजारांचा नाश करण्यासाठी केला आहे. मोरपीस केवळ वाईट शक्तींना घरापासून दूर ठेवत नाही, तर साप इत्यादी विषारी प्राणी घरात प्रवेश करू देत नाहीत. पुराणात अनेक कथा लिहिल्या आहेत. पक्षीशास्त्रात मोराशी संबंधित एका कथेचे वर्णन आहे. प्राचीन काळी संध्या नावाचा एक राक्षस होता. तो खूप शक्तिशाली आणि मोठा तपस्वी होता. गुरु शुक्राचार्यांच्याकडून ज्ञान मिळवल्यावर संध्या नावाच्या राक्षसाने देवांना आपला शत्रू मानू लागला. त्याला ब्रह्मदेवाकडून आणि भगवान शिवांकडून वरदान मिळाले. त्यामुळे तो खूप शक्तिशाली झाला. त्यानंतर त्यांनी स्वर्गावर हल्ला करून अनेक देवांना बंदिवासात ठेवले. त्या राक्षसाचा पराभव करण्यासाठी देवांनी एक योजना आखली आणि त्यासाठी त्यांनी मोराची मदत घेतली.
मोराच्या पिसामध्ये सर्व देव आणि नवग्रहांनी वास्तव्य केले. त्यामुळे मोर खूप शक्तिशाली झाला आणि विशाल रूप धारण करून मोराने संध्या असुरावर हल्ला केला. या युद्धात संध्या असुर मारला गेला आणि देवतांनी पुन्हा आपले वर्चस्व मिळवले. सर्व देवांनी मोराची स्तुती करून त्याला पूजनीय होशील असा वर दिला. तेव्हापासून मोर हा अत्यंत पवित्र मानला जातो. जिथे मोराचे पंख असते तिथे नवग्रहांचा शुभ प्रभाव असतो. मित्रांनो, केवळ ऋषी देवताच नाही तर भगवान श्रीकृष्णही मोराची स्तुती करतात. श्रीकृष्णाने मोराचे श्रेष्ठत्व वर्णन केले आहे आणि मुकुटात मोरपीस धारण करून मोराचे श्रेष्ठत्वही सिद्ध केले आहे. याशिवाय श्रीकृष्ण मोराच्या पिसाशिवाय कुठेही जात नाहीत. श्रीकृष्ण म्हणतात की मोरपीस हे शांतीचे, प्रेम, सुख आणि समृद्धीचे प्रतीक देखील आहे. मोराचे पंख माणसाच्या सर्व प्रकारच्या नकारात्मक शक्तीपासून संरक्षण करतात. पुराणात मोराला विविध देवी देवतांचे प्रतीक म्हणून दाखवले आहे. देवी सरस्वती, भगवान श्री गणेश, भगवान कार्तिकेय अशा अनेक देवी देवतांचा मोराशी संबंध असल्याचे दाखवण्यात आले आहे. माता लक्ष्मी ही संपत्ती आणि समृद्धी देणारी देवी आहे. माता लक्ष्मीला मोराची पिसे खूप प्रिय आहेत. मोराची पिसे माता लक्ष्मीजवळ ठेवल्याने ती आनंदी होते. मोर हे देवी सरस्वतीचे वाहन आहे, म्हणूनच विद्यार्थ्यांनी मोराची पिसे सोबत ठेवली पाहिजेत. मोराची पिसे बासरीत ठेवून घरात ठेवली तर आनंद मिळतो. कुटुंबात शांततेचे वातावरण निर्माण होते. मित्रांनो, आपले घर एखाद्या मंदिरासारखे आहे. त्यात राहणारे सदस्य रोज आपापसात भांडू लागले तर हे मंदिर मंदिरापेक्षा युद्धभूमीसारखे वाटू लागते. घरामध्ये होणारे त्रास आणि भांडणे याची अनेक कारणे असू शकतात, पण सर्वात मोठे कारण म्हणजे घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश. पण ही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात कुठून प्रवेश करते आणि ही नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी कोणते उपाय केले पाहिजे ते या व्हिडिओतून आपण पाहूयात. vastushastra नुसार नकारात्मक ऊर्जा आपण नक्कीच बाहेर काढू शकतो. यासाठी आपण मोराच्या पिसांचा वापर केला पाहिजे. मोरांची तीन पिसे घेऊन तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर हवेत जोमाने हलवा. यामुळे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल. असे रोज सकाळी केल्यास तुमच्या घरातील संपूर्ण नकारात्मक ऊर्जा हळूहळू नष्ट होईल आणि तुमच्या घरात सकारात्मक वातावरण तयार होईल.
आज आम्ही तुम्हाला घरातील तीन ठिकाणे सांगणार आहोत जिथे तुम्ही मोराची पिसे ठेवली पाहिजेत आणि जर तुम्ही या ठिकाणी मोराची पिसे ठेवली तर तुमच्या घरातही जास्तीत जास्त सकारात्मक ऊर्जा राहील. सर्वप्रथम घरातून नकारात्मक ऊर्जा काढून टाकणे आवश्यक असेल आणि त्यामुळे कुटुंबातील सदस्यांच्या प्रगतीत अडथळे निर्माण होत असतील तर तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावर गणपतीची प्रतिमा ठेवा आणि प्रतिमेच्या दोन्ही बाजूला मोराची पिसे ठेवा. यामुळे तुमच्या घरात कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही. जर तुमचा मुख्य दरवाजा vastushastra च्या नियमांच्या विरुद्ध असेल तर मुख्य दरवाजावर मोराची तीन पिसे जरूर ठेवा, याने वास्तुदोष दूर होतील. दुसरे म्हणजे घरातील सदस्यांवर ग्रहांचा अशुभ प्रभाव असेल किंवा ग्रहांची स्थिती खराब असेल तर ग्रहांच्या अशुभ प्रभावापासून दूर राहण्यासाठी एक मोरपंख घेऊन त्यावर गंगाजल किंवा शुद्ध पाणी शिंपडावे आणि नंतर ते कोणालाही दिसू शकत नाही अशा ठिकाणी ठेवावे. यामुळे घर शांत होण्यास मदत होते. तिसरे म्हणजे वाईट नजर टाळण्यासाठी जर घरातील कोणत्याही सदस्याला किंवा लहान मुलाला वाईट नजर लागली आहे किंवा कोणाच्या वाईट नजरेने प्रभावित केले आहे म्हणून झोपताना त्या व्यक्तीच्या उशीखाली मोराचे पीस ठेवावे आणि दुसऱ्या दिवशी ते वाहत्या पाण्यात सोडून द्यावे. यामुळे वाईट नजर दूर होईल. चौथी गोष्ट म्हणजे घरातील विद्यार्थ्यांना अभ्यास करावासा वाटत नसेल, त्यांची स्मरणशक्ती कमजोर असेल आणि अभ्यास करताना त्यांना पुन्हा पुन्हा झोप येत असेल तर विद्यार्थ्यांनी माता सरस्वती समोर एक मोरपंख ठेवा आणि ते मोरपंख दुसऱ्या दिवशी त्यांच्या वहीत ठेवा. यामुळे विद्यार्थ्यांची एकाग्रता वाढेल आणि माता सरस्वतीचा आशीर्वाद राहील. पाचवा उपाय, दुष्ट शत्रूपासून सुटका होण्यासाठी. जर कोणी शत्रू तुम्हाला मुद्दाम त्रास देत असेल आणि तुम्हाला वारंवार हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करत असेल तर मंगळवारी हनुमानजींच्या डोक्यावरील सिंदूर मोराच्या पिसावर लावा आणि सकाळी अंघोळ न करता वाहत्या पाण्यात ओढा किंवा विहिरीत टाका. यामुळे शत्रूपासून सुटका होण्यास मदत होते. सहावा उपाय, मनाची कोणतीही इच्छा अपूर्ण राहिल्यास, अनेक दिवस प्रयत्न करूनही अपेक्षित फळ मिळत नसेल, कामात वारंवार अडथळे येत असतील तर तुम्ही राधाकृष्णाच्या मंदिरात जाऊन भगवान श्रीकृष्णाला मोराची पिसे अर्पण करा किंवा घरातील श्रीकृष्णाच्या मूर्तीवर मोराची पिसे लावा आणि तुमची इच्छा त्यांच्यासमोर व्यक्त करा. सातवी गोष्ट, घरामध्ये त्रास होत असल्यास, पतीपत्नीमध्ये तणाव असेल, वारंवार भांडणे होत असतील, त्यांच्यातील प्रेम कमी होत असेल तर त्यांच्या बेडरूममध्ये आग्नेय दिशेला मोराचे पिसे लावावे. त्यामुळे त्यांच्यातील प्रेम वाढेल आणि परस्पर कलह कमी होईल.
संपत्ती वाढवण्याचा आठवा उपाय. पैशाची कमतरता असेल आणि अचानक पैसा खर्च होत असेल तर घरात तिजोरी बनवा. तिजोरी ठेवताना लक्षात ठेवा की तिजोरी पश्चिमेच्या भिंतीवर ठेवावी आणि तिचे तोंड पूर्व दिशेला असावे. याने देवराज आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. पूजेमध्ये मोराची पिसे तिजोरीत ठेवावी. यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि पैशाची कमतरता भासत नाही. जर तुम्हाला पैशाची समस्या येत असेल तर घराच्या आग्नेय कोपऱ्यात कमरेच्या वर खांद्याच्या उंचीवर दोन मोराची पिसे शुक्ल पक्षात लावा. लवकरच तुम्हाला नवीन संधी मिळू लागतील. पैसा मिळवण्यासाठी नववा उपाय. कोणत्याही शुभ दिवशी मोराचे पंख घेऊन ते घरातील अशा ठिकाणी ठेवा जिथे जाणाऱ्या लोकांचे त्याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष जाते, जिथे ते प्रत्येकाला दिसेल. मोराच्या पिसाचा हा उपाय तुमच्याच नव्हे तर तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या आयुष्यात नक्कीच आनंद आणि समृद्धी आणेल. त्यामुळे मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला ही माहिती आवडली असेल.